नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत फोडणीतली मिरची. चटपटीत अशी फोडणीतली मिरची बनवणार आहोत आपण आज. कमी तिखटवाल्या मिरच्या वापरून आपण ही फोडणीतली मिरची बनवणार आहोत. डाळ भाताबरोबर, वरण वरण भाताबरोबर खाण्यासाठी खूप छान लागते ही मिरची. तर चला रेसिपी सुरू करूया. फोडणीतली मिरची बनवत आहोत आपण आज. इथे चटपटीत फोडणीतली मिरची आज बनवणार आहोत आपण. इथे मी सफेद मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. दाखवते तुम्हाला. सफेद मिरची आहे जी कमी तिखट असते ती उभी चिरून घ्यायची. हिचे मी देठ काढून टाकलेले आहेत, सर्वांचे देठ काढून टाकलेले आहेत. हिला असं दोन भागात उभ्या चिरून घ्यायचं, बिया काढून टाकायच्या नाहीत. आता मी या सुरीमध्ये वर चिरते म्हणून असे दोन भागात चिरायचे. जर मोठी असेल तर चार भाग करा आणि लहान असेल तर दोन भाग करा. हे बघा, ही लहान आहे त्याच्यामुळे हिला आपण दोनच भाग करणार आहोत. अशा प्रकारे या सर्व मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, धुवून घेतलेल्या पहिले त्याचे देठ काढून टाकले आणि चिरून घेतलेले आहेत, बिया काढून टाकलेल्या नाहीत. सफेद मिरच्याच घ्यायच्या. जर तुम्हाला तिखट खायच्या अगदीच सवय असेल तर तुम्ही तिखट मिरच्या घेऊ शकता, अगदी ला हिरव्या मिरच्या, पण आपण या कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी, सात आठ पानं आहेत कढीपत्त्याची. लसूण आहे च चिरून घेतलेली आहे, चॉप केलेली आहे लसूण. ही पण जवळजवळ आठ नऊ लसूणच्या पाकळ्या आहेत, त्या चॉप केलेल्या आहेत. खोबरा घेतलेला आहे, ओला खोबरा अर्धी वाटी किसलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आहे वरून घालण्यासाठी. आता आपण आधी फोडणी घालून घेऊया. आता आपण मिरचीला फोडणी घालून घेऊया. इथे मी दोन चमचे तेल घेत आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, ते कढई आपली गरम झालेली आहे. दोन चमचे तेल घेतलेले आहे कारण आपल्याला मिरच्या तेलामध्येच त्या शिजवून घ्यायच्या आहेत, फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे मोहरी घालूया एक चमचा, थोडासा जिरा पण घालत आहे अर्धा चमचा. आता मोहरी आणि जिरा आपला चांगला गरम होत आहे. गॅस स्लोच ठेवायचा, शक्यतो गॅस फास्ट ठेवायचा नाही. याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकते मी. आता यामध्ये आपल्याला जी लसूण आपण चिरून ठेवली होती ती घालणार आहोत. लसूण किसूनसुद्धा घेऊ शकता, आपण चिरून ठेवली होती बारीक चॉप करून. कढीपत्त्याची पानं घालूया. हे चांगलं परतून घेऊया आता लसूण तेलामध्ये.
इथे लसूण आपण चांगली तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. स्लो गॅसच ठेवायचा, गॅस फास्ट ठेवायचा नाही. यामध्ये मी थोडासा धनापूड घालत आहे, थोडीशी जिरेपूड घालूया, हळद घालत आहे. धनापूड आणि जिरापूड अर्धा अर्धा चमचा घालायची, हळद थोडीशी घालायची. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे तेलावर सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता जी मिरची आपण चिरून ठेवली होती ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे मिक्स करून घेऊया, तेलावर परतून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही, कारण फोडणी आपली पटकन करपू शकते, काळी होऊ शकते. आता याच्यामध्ये थोडं मीठ घालते चवीनुसार, मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ही तेलावर आपण परतून घेतलेली आहे फोड मिरची चांगली. आता आपल्याला ही अशीच शिजवायची आहे तेलावरच. झाकण ठेवायचं आहे, झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे, पाणी टाकायचं नाही बिलकुल. आता आपण झाकण ठेवूया आणि तेलावर अशीच वाफेवर शिजवून घेऊया पाच मिनिट. इथे सात ते आठ मिनिट झालेले आहेत, झाकण काढते. मिरची तेलावर टाकल्यावर मीठ टाकतो आपण, मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी सुटतं, ते पाणी पूर्ण आटवायचं आणि म्हणून पाणी एक्स्ट्रा टाकायचं नाही. आता मिरची आपली शिजली असेल चांगली, अशी हाताने तुटली पाहिजे मिरची, गरम आहेत तर समजायचं मिरची आपली शिजली. अशी हाताने एकदम ना सॉफ्ट लागायला पाहिजे, तुटायला पाहिजे, की समजायचं आपली मिरची शिजलेली आहे. सात ते आठ मिनिट मी मिरची शिजायला वा झाकण ठेवलं होतं, वाफेवर शिजवून घेतली आपण तेलावर मिरची. मध्ये मध्ये दोन तीन वेळा मी झा हे पण करून घेतलं, झाकण काढून मिरची परतून पण घेतलेली आहे. स कंटिन्यू सात आठ मिनिट झाकण ठेवून दिलेलं नव्हतं, दोन तीन वेळा झाकण काढायचं आणि परतून पण घ्यायचं. इथे आपली मिरची आता शिजलेली आहे. यामध्ये मी अर्धा लिंबू पिळत आहे, जास्त लिंबू पिळायचा नाही, एकदम अर्ध्यामध्येही थोडासाच लिंबू आपण थोडासा तिखटपणा कमी करण्यासाठी पिळला आहे. तसं तर आपली मिरची तिखट नाही आहे, तरी पण लिंबू थोडा चवीसाठी आणि थोडा तिखटपणा कमी करण्यासाठी आपण पिळला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया वरून आणि किसलेला ओला खोबरा. आता कोथिंबीर आणि ओला खोबरा मिक्स करूया.
आपण ही फोडणीतली मिरची केली आहे, खूप छान लागते खायला. कमी तिखटवाल्या मिरचीमध्येच करायची शक्यतो, खूप मस्त लागते खायला. जर कधी तुमच्याकडे तुम्ही भाजी वगैरे नसेल केलेली आपण, तर ही तळलेली मिरची, फोडणीतली मिरची खा खायला खूप छान लागते. डाळ भात वरण भाताबरोबर फोडणीची मिरची खायला खूप छान लागते. अगदी भाकरीबरोबरही तितकीच छान लागते खायला. एकदम पटकन करताही येते आणि खायलाही मस्त लागते. वरण भाताबरोबर डाळ भाताबरोबर तुम्हालाही खायला फोडणीतली मिरची खूप छान लागते. आता ही आपली मिरची तयार झालेली आहे, आपण सर्व करूया. इथे आपली चमचमीत अशी फोडणीची मिरची तयार झालेली आहे. मस्त लागते खायला. वरण भाताबरोबर फोडणीची मिरची खायला खूप छान लागते. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.